बुलढाणा समाजवादी जिल्हा प्रमुख यांच्या प्रयत्नातून सोनाळा पोलीस स्टेशनमध्ये अखेर गुन्हा दाखल. बुलढाणा जिल्ह्यातील सोनाळा तालुक्यात घडलेल्या घटनांबद्दल अखेर समाजवादी पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख शेख शहीद शेख कदीर यांच्या प्रयत्नांमुळे सोनाळा पोलीस स्टेशनमध्ये आरोपी संदर्भात अखेर गुन्हा दाखल करण्यात आला. समक्ष पोलीस स्टेशनला येऊन तोंडी रिपोर्ट देत आहे की वरुद नमूद पत्त्यावर नाझे परिवारासह राहतो. संत्र्याचा धंदा करून माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो. दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी मी ज्ञानसिंग सुमनसिंग चगळ लाडनापूर यांच्या लाडनापूर शेती गट क्रमांक दोनशे बासष्ट मधील संत्र्याचा मळा विकत घेतला असल्याने तसेच सदर संत्र्याचा मळा तोडणेकामी मी मजूर लावणे होते. शेतातून संत्र्याचा माल बाहेर रोडवर आणण्याकामी माझ्या ओळखीचे ज्ञानेश्वर श्रीकृष्ण अस्वार राहणार लांडगापूर यांचे ट्रॅक्टर सांगितले होते. त्यानंतर दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीसच्या रात्रीला नऊ वाजण्याच्या सुमारास मी आणि माझ्यासोबत आमच्या गावातील शेख आसिफ असे माझे मोटरसायकलने लाडनापूर शेतात संत्र्याचा माल गाडीत भरण्याकामी गेले असता तेथे ज्ञानेश्वर श्रीकृष्ण अस्वार हा त्याचे ट्रॅक्टर घेऊन हजर होता. त्यानंतर तिथे ट्रॅक्टर मागे पुढे घेण्याच्या कारणावरून माझ्यासोबत असणारा आसिफ शेख व ज्ञानेश्वर अस्वार यांच्यामध्ये किरकोळ वाद झाला व दोघांनी एकमेकांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर ट्रॅक्टर चालक ज्ञानेश्वर अस्वार याने त्यांच्या घरच्यांना फोन लावून बोलावून घेतले व काही वेळाने तेथे ज्ञानेश्वर अस्वार यांचे वडील श्रीकृष्ण अस्वार, भाऊ राहुल अस्वार, चुलता रावणकर अस्वार, रामा धामुळे, पुरुषोत्तम अस्वार, भूषण अभिमन्यू उगाळे तेथे आले. त्यांना चांगल्या प्रकारे मी ओळखतो. त्यांनी सुद्धा शेख आसिफ यास लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. मी मध्यस्थी करणे कामी गेलो असता मला ज्ञानेश्वर अस्वार याने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. हे हरामखोर आहेत अशी शिवीगाळ केली व शेख आसिफ जोपर्यंत मरत नाही तोपर्यंत त्यास मारून टाका असे म्हटले. ज्ञानेश्वर अस्वार याने शेख आसिफ यास लाठीने त्याच्या दंडावर मारले. त्यानंतर मला म्हणाले की तू आत्मा आम्हाला हे भांडण झाले त्याचा तंटा सोडवण्यासाठी एक लाख रुपये आणून दे, नाहीतर आम्ही शेख आसिफ शेख जान मोहम्मद जान यांचे हातपाय तोडून टाकतो तसेच मोटरसायकल जाळून टाकतो अशी धमकी दिली. त्यानंतर मी शेती मालक ज्ञानसिंग सुभानसिंग चंगाळ यांच्याकडून वीस हजार रुपये घेऊन आलो. तोपर्यंत आसिफ शेख हा त्याच्या ताब्यात होता. त्यानंतर माझ्याकडील माझे फोनपे क्रमांक नव्याण्णव सत्तर पंचेचाळीस त्रेसष्ट झिरो नऊ या क्रमांकावरून भूषण उमाळे यांचे फोनपे क्रमांक शहाऐंशी झिरो पाच ब्याण्णव चव्वेचाळीस तेरा या फोनपे क्रमांकावर वीस हजार रुपये व शेती मालक ज्ञानसिंग चंगाळ यांच्याकडून आणलेले वीस हजार रुपये असे एकूण चाळीस हजार रुपये मी त्यांना दिले. त्यानंतर त्यांनी शेख आसिफ यांचे सोडून दिले आणि मी शेख आसिफ यास माझ्या मोटरसायकलने घेऊन घरी आलो. त्यास त्याच्या हातापायाला मार लागला होता, परंतु रात्र झाल्याने मी त्यास दवाखान्यात घेऊन गेलो नाही. सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास मला आसिफ याच्या घरून फोन आला व त्यांनी मला सांगितले की आसिफ यास उलटी होत आहे व जास्त त्रास होत आहे.
म्हणून मी त्याच्या घरी जाऊन त्यास प्राथमिक आरोग्य केंद्र सोनाळा येथे उपचार करण्याकामी गेलो असता तेथील डॉक्टर यांनी त्यास शेगाव येथे उपचारकामी रेफर करण्यात आले असून आसिफ पुढील उपचारकामी शेगाव येथे रवाना करून पोलीस स्टेशनला येऊन ज्ञानेश्वर व त्याच्यावर नमूद ओळखीचे नातेवाईक मित्र यांनी मला आसिफ व यास लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असल्याने आसिफ यास सोडून देण्यासाठी माझ्याकडून पैसे घेतले असल्याने मी त्यांच्या विरुद्ध गुन्हा तीनशे शहाऐंशी, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा सोनाळा पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट देत आहे. कारवाई व्हावी. माझा तोंडी रिपोर्ट मी सांगितल्याप्रमाणे टाईप केला असून त्याची प्रिंट काढून मला वाचण्यास दिले असता मी वाचून पाहिले, ती बरोबर आहे. आता याबाबतीत काय कारवाई होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
का जो शेख आसिफ है, ये संतरे के काम पर था मजदूर. इस पर जो लाडनापुर के आसोल है, इन्होंने तीनों बाप बेटों ने और गांव के कुछ गांव गुंडों को बुलाकर जो उसको मारहान की, एक लाख रुपए की उसको मांग किए, आखिरी पे उसको उन्होंने बीस हज़ार रुपये नकदी और बीस हज़ार रुपये फ़ोन से लिए जो सोनाले के व्यापारी के पास से. तो मेरा ये कहना है सोनाला पुलिस स्टेशन के पी आई साहब से कि वो लोगों का पी सी आर लेकर उन्होंने और ऐसे कुछ काम करे होंगे, इसकी चौकसी करके गांव गुंडों पे जल्द से जल्दी कार्रवाई करे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.